नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पुढच्या हप्त्याची काळजी करू नका, अदिती तटकरे Ladki Bahin Yojana fourth installment याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडक्या बहिणींचा दादा एकूणच पुढच्या हप्त्याची काळजी करू नका अशा पद्धतीने अदिती तटकरे यांनी कशा पद्धतीने या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पुढच्या हप्त्याची काळजी करू नका, अदिती तटकरे. बघा, Majhi Ladki Bahin Yojana fourth installment काय आहे. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे म्हणाल्या, आमच्या सरकारने दिलेला शब्द पाळला आहे. लाडकी बहीण योजनेबाबत विरोधक अपप्रचार करत आहेत, पण जरी विरोधी पक्षात बसण्याची वेळ आली तरी आमच्या सरकारने सुरू केलेल्या या लाडकी बहीण योजनेचा हप्ता बंद होऊ देणार नाही. पहा, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले आहेत. आमच्या विशेष प्रतिनिधी वार्ताहराने महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्याशी नुकतेच फोन संवाद साधला. त्या दरम्यान अदिती तटकरे म्हणाल्या, आमच्या सरकारने दिलेला शब्द पाळला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या सर्व भगिनींच्या बँक खात्यात लवकरच लवकरच योजनेचे पैसे जमा होतील. जुलै आणि ऑगस्ट महिन्यात काही तांत्रिक अडचणीमुळे ज्यांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकले नव्हते त्यांच्याही खात्यात पैसे जमा करण्यात आले आहेत. लवकरच लवकरच पैसे जमा करण्याची प्रक्रिया पूर्ण होईल, त्यानंतर सर्व डाटा मिळेल. पहा, आमची आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर विरोधक आमच्या सरकारने सुरू केलेल्या या योजनांवर टीका करत आहेत. विरोधकांकडून समाजात खोटी माहिती पसरवली जात आहे, पण अजितदादा पवारांनी यापूर्वीच सांगितल्याप्रमाणे विरोधकांच्या टीकेकडे लक्ष न देता आम्ही आमचे काम करणार आहोत. आणि लाडकी बहीण योजनेबाबत सांगायचं झालं तर आमच्यावर विरोधी पक्षात बसण्याची वेळ आली तरी आम्ही लाडकी बहीण योजनेचा हप्ता बंद होऊ देणार नाही. लाडकी बहीण ही केवळ एक योजना नसून राज्यातील महिलांना स्वावलंबी बनवण्याच्या दिशेने आमच्या सरकारने टाकलेले एक पाऊल आहे, असं अदिती तटकरे म्हणाल्या. दरम्यान माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असून लवकरच लवकरच लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या पुढच्या हप्त्याची काळजी करू नका, अदिती तटकरे यांनी केलेलं वक्तव्य काय आहे, Majhi Ladki Bahin Yojana Fourth Installment याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.